एका बारा वर्षाच्या मुलीवर एकट्याने नाही तर तब्बल दोनशे जणांनी लैंगिक अत्याचार केले. हे ऐकून तुमच्या काळजाचा थोडा ठोका चुकेल, पण हो, ही गोष्ट खरी आहे. ही घटना बाहेर पडली वसईमधून. एका बारा वर्षाच्या बांगलादेशी मुलीला मानवी तस्करी करून वेश्या व्यवसायात ढकलण्यात आले आणि तिच्यावर तीन महिन्यात दोनशेहून अधिक नराधमांनी लैंगिक अत्याचार केले. ती बारा वर्षाची निरागस मुलगी एका परीक्षेत नापास झाल्याच्या भीतीने घर सोडून गेली. आई वडिलांच्या रागाची भीती, निरागसता आणि भविष्याची स्वप्ने घेऊन ती घराबाहेर पडली. पण नियतीने तिच्यासाठी काहीतरी वेगळंच लिहिलं होतं. एका क्षणात तिचं बालपण हिरावून घेतलं गेलं. तिच्या आयुष्यात आलेले ते राक्षस, तिच्यावर झालेले ते अत्याचार, दोनशेहून अधिक नराधमांनी तिच्या कोवळ्या वयाच्या आणि निरागसतेचा बाजार मांडला. Bangladesh आतून आणून तिला वेश्या व्यवसायाच्या नरकात ढकललं गेलं. फक्त बारा वर्षाची असताना ती घरातून बाहेर पडली. तिला एक जण भेटला, त्याने तिच्या भविष्याची स्वप्न दाखवून तिला भारतामध्ये आणलं. इथे आणल्यानंतर सर्वप्रथम तिचे काही दिवस चांगले संगोपन केले. त्यानंतर तिला लग्न करून तिचे फोटो काढले, व्हिडिओ काढले आणि त्यानंतर खरा डाव चालू झाला. त्यांनी ते व्हिडिओ व्हायरल करण्याची तिला धमकी दिली. त्यांनी ते फोटो सुद्धा व्हायरल करण्याची तिला धमकी दिली. बारा वर्षाची ती घाबरलेली चिमुरडी ते सांगतील ते करायला तयार झाली. त्यानंतर तिला आणलं गेलं वसईमध्ये आणि वसईमध्ये आणून तिला वेश्या व्यवसायात टाकण्यात आलं. अगदी बारा वर्षाची मुलगी, जिला कौमार्य काय असतं हे माहिती नाही, जिला वयात येणं काय असतं हे माहिती नाही, लैंगिक या शब्दाचा जिला अर्थ माहिती नाही, तिच्याच देहाचा व्यापार या नराधमांनी चालू केला. तिच्या शरीरावरची झालेली आत्ताची ही जखम फक्त तिच्या शरीरावर राहिली नाही तर तिच्या आत्म्यालाही जखम करून गेली. तिच्या मनातली आई वडिलांची भीती आता एक भयान दुःखद स्वप्नात बदललेली आहे. तिच्यावरती हे जे अत्याचार ज्यांनी केले ते नऊ दलाल ते आता पोलिसांच्या ताब्यात आहेत, पण त्या नराधमांना आता कठोर शिक्षा मिळायलाच हवी. अशा गुन्हेगारांच्यामुळे निष्पाप बालकांचं आयुष्य उद्ध्वस्त होतं. ही मुलगी फक्त बारा वर्षाची आहे तर हिच्यावरती दोनशे पेक्षा जास्त नराधमांनी जबरदस्ती केली. तिच्या देहाचा व्यापार त्या नऊ दलालांच्यामुळे झाला. पण अशा आपल्या देशामध्ये जवळपास दिवसाकाठी हजारो मुली आहेत ज्यांच्यावरती रोज अत्याचार होतात, ज्यांना जबरदस्तीने वेश्या व्यवसायामध्ये ढकललं जात आहे. कुठेतरी या मुलीप्रमाणे त्यांनाही न्याय मिळणं आता महत्त्वाचं आहे.